नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. बागलाण तालुक्यातल्या पिंपळदर आणि नवेगाव या डोंगरकड्यांच्या कुशीत वसलेल्या गावांमध्ये सध्या भीतीचे सावट दाटले आहे. दिवसाढवळ्या बिबट्या आणि तरशांचा संचार वाढल्यानं शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या भागातील जंगलांच्या जवळकीतीमुळे वन्य प्राण्यांचे दर्शन नवीन नाही, मात्र गेल्या काही दिवसात परिस्थिती गंभीर झालेली दिसत आहे. बिबट्या आणि तरस आता थेट दिवसा शेतात फिरताना दिसू लागले आहेत. शेतकरी वर्गामध्ये एवढी भीती वाढली आहे की अनेक जण शेतात एकटे जाण्यास घाबरत आहेत. पिकाची राखण, जनावरांचं संरक्षण दोघीही गोष्टींना धोका निर्माण झाला आहे. स्थानिक नागरिकांनी वन विभागाला अनेकदा कळवले, मात्र पिंजऱ्यांची संख्या मर्यादित आहे असे उत्तर देत वन विभागानं सपशेल हात झटकल्याचा आरोप नागरिक करीत आहेत. वन विभागाचे पिंजरे अपुरे, गावकऱ्यांची वाढती भीती आणि दिवसा फिरणारे हिंसक प्राणी या तीनही गोष्टी पिंपळदर नवेगाव परिसरातील नागरिक अस्वस्थ झाले आहेत. पिंजऱ्यांची संख्या वाढावी, वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करावा आणि शेतकऱ्यांना धीर द्यावा अशी मागणी आता सर्वत्र होऊ लागली आहे. पिंपळदर आणि नवेगाव येथील परिस्थिती दिवसेंदिवस गंभीर होते आहे. शेतकरी रोज कुठल्या तरी अपघाताच्या किंवा हल्ल्याच्या भीतीत काम करीत आहेत. वन विभागाने तातडीनं पिंजरे वाढून ह्या परिसरात गस्त वाढवणं अत्यंत आवश्यक आहे. प्रखर न्यूजसाठी भगवान पवार, पिंपळदर.